नमस्कार, tu hi re maza mitava या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये पुढील काही भागांमध्ये आपल्याला मजेदार असे ट्विस्ट बघायला मिळतात. लावण्याला आता ए आरबद्दल खूप काही वाटत असतं, पण ती काही केल्या तिच्या भावना त्याच्यापर्यंत पोचवू शकत नसते. ती तिच्या परीने पूर्ण प्रयत्न करते, पण आता मात्र तिला या सगळ्यामध्ये ईश्वरीची गरज भासू लागते आणि ती ईश्वरीला कॉल करून बोलवून घेते. म्हणते की ईश्वरी प्लीज तू जरा घरी, मला तुझ्याशी जरा काम आहे. यावर ईश्वरी तिच्या सांगण्यावरून घरी जाते. ईश्वरी घरी गेल्यानंतरून लावण्या ईश्वरीला म्हणते की तुला खूप हौस आहे ना सगळ्यांची मदत करायची, सगळ्यांना उदारपणा दाखवायची, मग आता मला सुद्धा एक मदत कर. यावर ईश्वरी म्हणते की अर्थातच मदत करण्याने आपण झिजत नसतो, त्यामुळे मला सगळ्यांची मदत करायला आवडते. त्या बहाने मी कोणाच्या तरी कामात येते याचा मला समाधान असतं. यावर लावण्या म्हणते की बस बस, तुझ्या त्या मिडल क्लास गप्पा आणि लेक्चर्स मला देत नको बसू, मला ते ऐकायला वेळ नाही. माझं असं काम आहे तुझ्याकडे की हे बघ, मी ए आरबद्दल खूप काही फील करते आणि ए आरला मात्र माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. मी त्याला इम्प्रेस करण्याची एक संधीसुद्धा सोडलेली नाही आहे, तरीसुद्धा माझ्याच्याने आता हे शक्य होत नाही आहे. मला ए आर बरोबर लग्न करायचं आहे आणि मी त्याच्यासोबत लग्नाचे स्वप्न बघते, पण त्या पद्धतीने तो मला रिस्पॉन्स देतच नाही आहे. मी त्याच्याजवळ लग्नाच्या गोष्टी काढायला गेले की तो आडव्या गोष्टी लावून ती गोष्ट मोडून टाकतो. शिवाय तो घरात कोणासोबतच लग्नाबद्दल बोलत नाही आणि हे असं करून चालणार नाही. मला काहीही करून ह्यावर्षी आमच्या दोघांचं लग्न झालेलं बघायचं आहे. यावर ईश्वरी थोडी अपसेट होते, पण ईश्वरी म्हणते की ठीक आहे मॅम, मी तुम्हाला मदत करेन. ईश्वरी पुढे म्हणते की अर्णव अर्णव सरांना जर तुम्हाला त्यांच्याबद्दल काही फील करवून द्यायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला अर्णव सरांच्या हिशोबाने राहावं लागणार आहे, जेणेकरून अर्णव सर तुम्हाला लाईक करायला लागतील. यावर लावण्या म्हणते की मी सगळं करून झालं आहे, काहीही फरक पडत नाही त्या ए आरला, म्हणून तर तुला बोलवलं आहे मी इथे. So I want to do something else. मला काहीतरी नवीन करायचं आहे, काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचं आहे की जे त्याला आता आवडायला लागेल. त्याच्या त्याच्या चॉईसेसमध्ये केलं जरी तरी त्याला असं वाटतं की मी हे सगळं मुद्दाम करते, त्यामुळे मला काहीतरी आता डिफरंट करायची इच्छा आहे. यावर ईश्वरी म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जर आपल्या पारंपरिक अटायरमध्ये राहायला मी सांगितलं तर तुम्ही राहाल का? यावर लावण्या म्हणते की यार प्लीज मला आता परत ते साडी वगैरेमध्ये नको सांगूस, ऑलरेडी इतकं गरम होतं आणि इतकं उकळतं ना त्यात, मला ऑलरेडी वन पीसेसची सवय आहे, मी शॉर्ट ड्रेसेसमध्येच ठीक असते आणि कम्फर्टेबल असते, सो प्लीज मला ते डाऊन मार्केट उपाय सांगू नकोस. ईश्वरी म्हणते की त्याशिवाय पर्याय नाही आहे, तुम्ही छोटे छोटे कपडे घालून घरात वावरू नाही शकत, कारण घरामध्ये वडीलधारे माणसं असतात, आजीसुद्धा असतात. जर तुम्ही ट्रेडिशनल अटायर फॉलो केलं आणि ट्रेडिशनल कपड्यांमध्ये राहिलात ना तर आजीसुद्धा तुमच्या लग्नाचा विषय अर्णव सरांच्या मागे लावून धरतील.
कसं बसं करत का असेना लावण्या ईश्वरीचं ऐकते आणि तयार होते. तयार झाल्यानंतरून ईश्वरीला एक युक्ती सुचते. म्हणजे ईश्वरी लावण्याला सांगते की लावण्या मॅडम, तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट लग्नाच्या अटायरमध्ये अर्णव सरांसमोर जा, मला बघून खुश होतील आणि मे बी त्यांच्या मनामध्ये तशी काहीतरी गोष्ट जाग जागृत होईल. यावर लावण्या म्हणते की कसले स्टुपिड आयडियाज आहेत ग तुझे, तुला यासाठी नाही बोलवलं आहे मी. यावर ईश्वरी म्हणते हो मॅडम, माझं ऐकून तर बघा, फिकर नॉट, काय प्रॉब्लेम नाही होणार बरं का. यावर लावण्या म्हणते ठीक आहे, let's try. आणि लावण्या ईश्वरीचं ऐकते. ती पूर्ण मराठी शृंगार करून नवरीसारखी तयार होते आणि अर्णवच्या बेडरूममध्ये जाऊन बसते. यावर ईश्वरी म्हणते की मॅडम, अर्णव सरांच्या बेडरूममध्ये बसणं योग्य राहील का हो, की तुमच्या बेडरूममध्येच करायची अरेंजमेंट? यावर लावण्या म्हणते की नाही नाही, ए आरच्या बेडरूममध्येच थांबते, म्हणजे तो दमून आलेला असेल आणि मला बघून खुश होऊन जाईल आणि मी तेव्हाच जर त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला तर तो मे बी माझं ऐकूनही घेईल. यावर ईश्वरी म्हणते की ठीक आहे. तेव्हा छानशी नऊवारी पातळ घालून, साज शृंगार करून, टिकली लावून, नथ घालून लावण्या सजते आणि ए आरच्या बेडरूममध्ये जाऊन बेडवर जाऊन बसते. एकीकडे सायंकाळी ए आर येतो, म्हणजेच अर्णव येतो. अर्णव आल्यानंतरून तो सगळ्यांना भेटतो, हॉलमध्ये थोडा वेळ बसतो आणि सगळ्यांना म्हणतो की हाय गाईज, कसे आहात तुम्ही? आज मी खूप खुश आहे कारण माझी मीटिंग आणि एक डील सक्सेसफुल झाली. यावर अंजली म्हणते की अरे बाबा, काहीतरी नवीन सांगत चल, तुझ्या यशाच्या गाथा ऐकून ना आता मला सवय झालेली आहे, तेव्हा काहीतरी वेगळं पण सांगत जा, तुझ्या यशात कायम आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. यावर अर्णव म्हणतो की अरे निश्चितच. एकीकडे अर्णव मामांना बाजूला घेऊन जातो आणि विचारतो की तुम्ही मी सांगितलेलं काम केलं का? यावर मामा म्हणतात की हो, मी राकेशजींचा तपास घेतला, पण मला काहीतरी डाऊटेबल वाटतंय. एकीकडून अंजली अर्णवला आवाज देते. अर्णव मामांना म्हणतो की स्टॉप स्टॉप, आता नका बोलू काहीच. आणि असं म्हणत अंजली अर्णवला काहीतरी सांगायला बघते. अंजली आणि अर्णवचं बोलणं झाल्यानंतरून ईश्वरी अर्णवच्या रूममधून येताना अर्णवला दिसते. तो म्हणतो की ही मिस इंदोर इथे काय करते? यावर अंजली म्हणते की अरे मला पण नाही माहिती ती कधी आली ते. यावर तो मिस इंदोरला आवाज देतो आणि ईश्वरी त्याचा आवाज ऐकून लगेच त्याच्याच बेडरूममध्ये पळते. अर्णव हे सगळं बघून गोंधळात पडतो आणि अर्णव तातडीने त्याच्या रूमकडे जायला निघतो. तो वर चढतो तोपर्यंत ईश्वरी त्याच्याच रूमच्या बाथरूममध्ये जाऊन लपून बसते. लावण्या म्हणते की ए बावळट, काय करतेस? यावर ईश्वरी म्हणते की मॅडम, सर येत आहे तिकडनं, मी आता मला लपायला जागा नाही आहे, मी एक काम करते, इथल्या वॉशरूममध्येच लपते. ईश्वरी अर्णवच्या वॉशरूममध्ये लपून जाते. एकीकडे अर्णव त्याच्या बेडरूममध्ये येतो. तो बेडरूममध्ये येतो, त्याची बॅग ठेवतो आणि त्याच्या बेडवर बघतो तर काय, नवरीच्या वेशात एक मुलगी त्याच्या बेडवर बसलेली असते आणि तिने डोक्यावरून घुंगट ओढलेला असतो. तो म्हणतो की एक्सक्यूज मी मॅम, कोण आहात तुम्ही? माझा बेडरूम आहे हा, तुम्ही इथे काय करताय? यावर लावण्या काहीच बोलत नाही. लावण्या खूप एक्सायटेड होत असते. एकीकडे तो त्यांच्याजवळ जातो आणि तो घुंगट वरती घेतो आणि बघतो तर काय, लावण्या त्याला दिसते. लावण्या त्याच्याकडे खूप कुतूहलाने बघते आणि हसते. यावर लावण्याला बघून अर्णव प्रचंड चिडतो आणि म्हणतो की लावण्या, तू इथे काय करतेस माझ्या बेडरूममध्ये आणि हा काय अवतार केलाय, तुला माहिती तू पूर्ण जोकर दिसतेस, उठ इथून. यावर लावण्या उठते आणि लावण्याला वाईट वाटतं. लावण्या म्हणते की यार असं काय बोलतोयस, मी ही सगळी तयारी तुझ्यासाठी केली आहे, तुला आवडतं ना महाराष्ट्रीयन अटायर, मी तुझ्यासाठी सगळं हे काही केलेलं आहे. यावर अर्णव म्हणतो की हे बघ, तू जर परत मला त्याच गोष्टी सांगणार असशील की ए आर माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत, तर प्लीज तू इथून निघून जा. यावर लावण्या म्हणते की नाही, आज मी तसं काहीच सांगणार नाही आहे तुला. ए आर अरे माझं प्रेम आहे तुझ्यावर, पण मला ते एवढ्याशा गोष्टींपर्यंत लिमिटेड ठेवायचं नाही आहे, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. बास झालं आता, मला दोन वेगळ्या वेगळ्या खोल्यांमध्ये राहायला नाही आवडत, तुझ्यासोबत तुझा रूम शेअर करायचा आहे. सांगून टाकूयात ना जगाला की आपण एकमेकांसाठी बनलेलो आहोत आणि आपण आता लग्न करणार आहोत. यावर अर्णव म्हणतो की लावण्या, माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे आणि मला लग्न करायचं नाही. लग्न न करता जर तू माझ्या घरामध्ये राहू शकत असशील तर तू राहू शकते, पण मला लग्न करायचंच नाही आहे तर तुझा हा अट्टहास का चाललाय? यावर लावण्या म्हणते की यार बास झालं तुझं, कधी ना कधी तर तू लग्न करणारच असशील ना, मी तुझ्यासाठी थांबायला सुद्धा तयार आहे. यावर अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, प्लीज तू हे जे सगळं केलेलं आहेस ना आज, ते मला मुळीच पटलेलं नाही आहे. हे जे टिपिकल तू काकूबाई अवतार केलेला आहेस ना, तो प्लीज तो आजीला इम्प्रेस करेल, तिच्याकडे जा आणि तिला हे सगळं सांग, मला नको सांगू, कारण मला हे सगळं आवडत नाही आहे, एस्पेशली तुझ्यावर तर मुळीच नाही. हे सगळं तू मला इम्प्रेस करण्यासाठी करते, तुला असं जर वाटत असेल की मी या सगळ्याने इम्प्रेस होणार आहे तर तुझा तो गैरसमज आहे, सो प्लीज तू जा इथून. लावण्या हे सगळं ऐकते आणि ईश्वरीसुद्धा वॉशरूममधून दरवाजा अर्धवट उघडून हे सगळं बघत असते. ते ढुंकत असताना अर्णव तिला बघून घेतो. अर्णव म्हणतो की यू सुंदर, इकडे ये. ईश्वरी त्याच्या समोर जाऊ लागते आणि समोर जाऊन ती काहीही न बोलता निघू लागते. यावर तो म्हणतो की थांब, तुला मी हजार वेळा सांगितलं की प्लीज लावण्याला तयार करत जाऊ नकोस, मला ती आवडत नाही, मला तिच्याशी लग्न करायचं नाही आहे, सो तू का एकच लांबण लावलेली आहेस, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? ईश्वरी काही बोलेल तोवर तिच्या डोळ्यातून पाणी येत. एकीकडे लावण्या म्हणते की ए आर, तिची काहीही चूक नाही आहे, मी सांगितलं होतं तिला. तो म्हणतो की तू गप्प बस, तुला सांगितलं इथून जायला तर जा. असं म्हणत लावण्या रडतच तिथून निघून जाते आणि एकीकडे ईश्वरीसुद्धा तिथून निघून जाते. ईश्वरीला कळतं की लावण्याला खरंच हे सगळं ऐकल्यानंतरून वाईट वाटलेलं आहे. तेव्हा लावण्या खाली येते. लावण्याला खाली रडत रडत येताना बघून आणि नवरीच्या साजमध्ये बघून सगळे भारावून जातात आणि विचार करतात की लावण्या अशी रडते का आहे आणि वरून एवढे आरडाओरडाचे आवाज का येत आहे. यावर अंजली लावण्याला विचारते, अगं लावण्या काय झालं? एकीकडे ईश्वरीसुद्धा येते. तेव्हा अंजली म्हणते ईश्वरी, तू का रडतेस? काय झालं? अर्णव काही बोलला का? यावर ईश्वरी म्हणते की नाही. एकीकडे ईश्वरी पुढे काही बोलेल तोपर्यंत लावण्या म्हणते की दी, माझ्याकडनं आता होतच नाही आहे, हे खूप झालं. अर्णव जराही माझं ऐकून घेत नाही. मला आता हे घर सोडून चाललं जायचं आहे कायमचं आणि मी आता पुन्हा परदेशात रिटर्न जाणार आहे. मी नाही राहू शकत इथे. कारण काय आहे ना, मला अर्णवसोबत लग्न करायचं होतं, कारण माझं त्याच्यावर प्रेम आहे. पण जर तो वारंवार माझा अपमान करत असणार असेल तर मलासुद्धा माझा सेल्फ रिस्पेक्ट गमवायचा नाही आहे. माझ्या सेल्फ रिस्पेक्टपेक्षा मला महत्त्वाचं काहीही नाही. त्याने आज माझा खूप इगो हर्ट केला आहे, त्यामुळे आता मी पुन्हा रिटर्न परदेशात जाते आणि सात्विक फॅशनची जबाबदारी सगळी मी तुमच्यावर सोपवून जाईल, कारण मला इथे एक मिनिटही थांबायचं नाही आहे. समजतो काय हा स्वतःला? प्रत्येक वेळेस मी याच्या मागे मागे करते तर याला असं वाटतं की कायम याच्यासाठी पागलच राहील. मी काही ती मिडल क्लास मुलगी नाही आहे, माझ्याकडे ऑप्शन्सची कमी नाही आहे, बट स्टील जर मी याला चूज करते म्हणजे माझं याच्यावर प्रेम होतं. पण हाच जर ॲग्री नसेल तर मी कायमची पुन्हा परदेशात उद्या जायला निघून जाईल. आणि असं म्हणत लावण्या ते घर सोडून निघून जाते. ईश्वरी पाठोपाठ तिला आवरण्यासाठी जाते, पण अंजली म्हणते की थांब, नको जाऊस, जाऊ दे तिला. ईश्वरीला मात्र खूप वाईट वाटत असतं. अंजली तिला सांत्वन देते. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.